ट्रम्प सरकारचा चीनला मोठा दणका. अमेरिका चीनच्या वस्तूंवर एकशे चार कर लादणार. चीनकडून अमेरिकेवर आयात कर लादल्यानंतर ट्रम्प सरकारकडून अतिरिक्त कर लादण्याचा निर्णय. मनसे नेते संदीप देशपांडे यांना अज्ञात व्यक्तीकडून धमकी आणि शिवीगाळ. संदीप देशपांडेंकडूनही धमकी देणाऱ्या विरोधात शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात तक्रार. भैयांना महाराष्ट्रात राहू द्यायचं का यावर विचार करावा लागेल. उत्तर भारतीय विकास सेनेच्या याचिकेनंतर मनसेचा इशारा. निवडणूक आयोगानं मनसेची मान्यता रद्द करावी यासाठी राज ठाकरे विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका. पक्षाला अडचणीत आणणारं वक्तव्य नको, अजित पवारांची कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना समज. तर कोकाटे बैठकीला अर्धा तास उशिरा आल्यानं बेशिस्त वागणुकीवरून अजित पवारांनी झापलं. दलित मुस्लिम ब्राह्मणांमध्ये अडकलो आणि ओबीसींनी आमची साथ सोडली, अहमदाबादमध्ये काँग्रेसच्या संमेलनामध्ये राहुल गांधींचं वक्तव्य. गर्भवतीच्या मृत्यूप्रकरणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालय दोषी, राज्य सरकारच्या दोन्ही अहवालात मंगेशकर रुग्णालयावर ठपका अशी माहिती. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाबतचा अहवाल मंत्रिमंडळ बैठकीत सादर. माता मृत्यू अन्वेषण विभागाचा अहवाल अद्याप प्रतीक्षेत. राज्य सरकार संबंधितांवर काय कारवाई करणार याकडे लक्ष. दीनानाथ रुग्णालयाला जमीन दान करणाऱ्या खिलारे कुटुंबातील चित्रसेन खिलारेंना अश्रू अनावर. गरोदर महिलेची पैशांसाठी अडवणूक झाल्यानं भावूक. रुग्णालयाला जागा दान केल्याचा पश्चाताप होतोय. लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. कृषी मंत्र्यांनी आता तरी शहाणपणानं वागावं. अजित पवारांनी अशा माणसांना मंत्रिमंडळात घ्यायलाच नको होतं. राजू शेट्टी यांनी साधला माणिकराव कोकाटेंवर निशाणा. फुले चित्रपटातील दृश्यांना ब्राह्मण महासंघाचा आक्षेप. ब्राह्मण समाजाची चांगली बाजू दाखवण्याची मागणी, तर चित्रपटाचं प्रदर्शन पंधरा दिवस पुढे ढकललं. दिग्दर्शक अनंत महादेवन यांची चर्चेची तयारी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.